नमस्कार मित्रांनो, Technical Gyan आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, एसटीतून अनेक ठिकाणी यात्रेसाठी आता लोकांना ST महामंडळातर्फे जी सवलत आहे ती लागू आहे, पण या दाम्पत्याला मोफत प्रवास होणार आहे बंद, कारण या यात्रेकरिता या लोकांना ही सवलत मिळणार नाही. काय असणार, चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, ST महामंडळाने गेल्या वर्षीपासून अमृत योजनेद्वारे 75 वर्षावरील नागरिकांना एसटीतून मोफत प्रवास योजना लागू केली होती. तसेच महिलांना तर अर्ध्या तिकिटात प्रवास सुरू केला होता. परंतु आता या कॅटेगरीच्या लोकांना ही सवलत बंद होणार आहे, कारण यात्रेसाठी या लोकांना फक्त सूट मिळणार आहे, पण काही दाम्पत्यांना ही सवलत मिळणार नाही आहे. तर ते कोणते दाम्पत्यांना मिळणार नाही आहे त्याबद्दल आज आपण बघून घेऊया. कारण मित्रांनो, ST महामंडळाने अनेक गाड्यांमधून विविध समाज घटकांना सवलतीचा प्रवास घडविण्यात येत असतो, त्याचा फायदा अनेक समाज घटकांना होत असतो. आता एसटीने अलीकडेच महिलांना 50% सवलत जाहीर केली होती, त्याचा पण अनेक लोक लाभ घेत आहे. तर 75 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना संपूर्णपणे मोफत प्रवासाची सवलत दिली जात आहे. या सर्व सवलतीची प्रतिपूर्ती राज्य सरकारकडून वेळेत केली तर एसटीला स्वावलंबी बनवायला वेळ लागणार नाही. परंतु आता ST महामंडळाने आता एका महत्त्वाच्या घटकाची सवलतीवर बंदी आणली आहे. एसटीचा निर्णय कोणाचा अडचणीचा ठरणार ते बघूया. मित्रांनो, ST महामंडळाने गेल्या वर्षीपासून अमृत योजनेद्वारे 75 वर्षावरील नागरिकांना एसटीतून मोफत प्रवास करण्याची मुभा दिली होती. त्यानंतर एसटीने अलीकडेच महिलांना एसटीच्या सर्व श्रेणीच्या बसेसमधून महिलांना अर्ध्या तिकिटात प्रवास सवलत जाहीर केली होती. त्यामुळे महिलांना प्रचंड फायदा झाला आहे. तसेच महामंडळाचे प्रवाशांमध्येही वाढ झाली आहे. ST महामंडळ विविध 29 समाज घटकांना प्रवासात सवलत देत असते, पण याची भरपाई राज्य सरकार स्वतंत्र निधी देऊन करीत असते. पण आता नवे परिपत्रक काढण्यात आले आहे, कारण आता यात्रेकरिता काही दाम्पत्यांना मोफत प्रवास बंद झालेला आहे. मित्रांनो, ST महामंडळाने गेल्या वर्षीपासून अमृत योजनेद्वारे 75 वर्षावरील नागरिकांना एसटीतून मोफत प्रवास करण्याची मुभा दिली होती. त्यानंतर एसटीने अलीकडेच महिलांना एसटीच्या सर्व श्रेणीच्या बसेसमधून महिलांना अर्ध्या तिकिटात प्रवास सवलत जाहीर केली होती. त्यामुळे महिलांना प्रचंड फायदा झाला आहे. तसेच महामंडळाचे प्रवाशांमध्येही वाढ झाली आहे. ST महामंडळ विविध 29 समाज घटकांना प्रवासात सवलत देत असते, पण याची भरपाई राज्य सरकार स्वतंत्र निधी देऊन करीत असते. पण आता नवे परिपत्रक काढण्यात आले आहे, कारण आता यात्रेकरिता काही दाम्पत्यांना मोफत प्रवास बंद झालेला आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.